या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच, श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
13.3 तोळे सोन्याचे दागिने आणि 1 किलो 804 ग्रॅम चांदीचे दागिने असा एकूण 20,00,180 किमतीचा मुद्देमाल हस्तगत. शहर गुन्हे शाखेची धडाकेबाज कारवाई. फिर्यादी सतीश शिवप्पा सोलापुरे, वय 62 वर्ष, व्यवसाय सेवानिवृत्त, राहणार घर नंबर 38, कित्तूर चिन्नमन नगर, विजापूर रोड, सोलापूर. हे 21/11/2025 रोजी तळमजल्यांच्या घरास कुलूप लावून वरच्या मजल्यावर जाऊन झोपलेले होते. दरम्यान कुणीतरी अज्ञात चोरट्याने त्यांच्या तळमजल्याच्या बंद घराचे कडी कोयंडा व कुलूप तोडून घरातील कपाटात ठेवलेले 4,87,800 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेले. याबाबत त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून विजापूर नाका पोलीस स्टेशन गुन्हा दाखल आहे. तसंच त्याच दिवशी रात्री तक्रारदार एल श्रवणकुमार लगून, वय 39 वर्ष, व्यवसाय नोकरी, सध्या राहणार B71, Patil Nagar, Saipul, Vijapur road, Solapur यांचे देखील बंद घराचा अज्ञात चोरट्यांनी कडी कोयंडा व कुलूप तोडून घरातील कपाटात ठेवलेले सुमारे 19,33,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेले. तसंच सदर परिसरात राहणाऱ्या सौ पूजा सचिन जाधव यांच्या घरात देखील चोरी करण्याचा प्रयत्न झालेला होता. विजापूर नाका पोलीस ठाणे हद्दीत एकाच रात्रीत तीन ठिकाणी अज्ञात चोरट्यांनी घरफोडी चोरी केल्यानं वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी नमूद गुन्हे लागलीच उघडकीस आणण्याबाबत गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना आदेशित केलं होतं. वरील घडलेल्या घरफोडीच्या घटनांचं गांभीर्य ओळखून अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, गुन्हे शाखा, सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खोडकर व त्यांच्या तपास पथकातील अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळास भेट दिली. घटनास्थळाच्या परिसरातील प्राप्त सीसीटीव्हीचे फुटेज व संकलित केलेल्या इतर तांत्रिक माहितीच्या आधारे सदरचा गुन्हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगारांनी केल्याचे पथकाने खात्री केली. त्या दरम्यान सदर गुन्हा करणारे दोन इसमांबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांच्या पथकातील पोलीस अंमलदार इम्रान जमादार यांना गोपनीय बातमी मिळाली की चोरी करणारे सराईत गुन्हेगार राघवेंद्र उर्फ रघु उर्फ नागराज शंभू नाईक, वय 32 वर्ष, मूळ राहणार एडगुंजी मंदिरजवळ, मन्नेगी गाव, तालुका होन्नावार, जिल्हा कारवार, राज्य कर्नाटक त्याचा साथीदार लक्ष्मण उर्फ लकी मारुती नाईक, वय 28 वर्ष, मूळ राहणार सदाशिवनगर, बेळगाव, राज्य कर्नाटक, सध्या राहणार वसूर, बेळगाव, राज्य कर्नाटक हे त्यांनी चोरी केलेले सोने व चांदीचे दागिने विक्री करण्यासाठी ते समर्थ सोसायटी, AG Patil college परिसरात रात्रीच्या वेळी येणार आहेत. त्या अनुषंगानं पथकानं सदर ठिकाणी सापळा लावला असता बातमीतील वर्णनाचे सराईत गुन्हेगार त्या ठिकाणी आल्याचं दिसताच त्यांना ताब्यात घेतलं. त्यांच्या झडतीत वर नमूद गुन्ह्यातील सोने व चांदीचे दागिने मिळून आले. सदर मुद्देमालासह ताब्यात घेतलं. त्यानंतर त्यांना सदर मुद्देमालाबाबत विचारणा केली असता त्यांनी सदरचा मुद्देमाला सैफुल येथील तीन घरे फोडून चोरी केली असल्याचं कबूल केलं.
सदरचा मुद्देमाल त्यांनी विजापूर इथं विकण्याचा प्रयत्न केला, परंतु तिथं मुद्देमाल पावत्या नसल्यानं, तो मुद्देमाल कुणी विकत घेत नसल्यानं आम्ही सोलापूर इथं अनोळखी गिराईक पाहून सदरचा मुद्देमाल विक्री करणार असल्याचं सांगितलं. त्यावर नमूद दोन्ही आरोपींना सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली. अशा प्रकारे शहर गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व त्यांच्या तपास पथकानं नमूद गुन्ह्यातील 13.3 तोळे सोन्याचे दागिने व 1 किलो 804 ग्रॅम चांदीचे दागिने व वस्तू असा एकूण 20,00,180 रुपये किमतींचा मुद्देमाल हस्तगत करून विजापूर नाका पोलीस स्टेशन हद्दीत घडलेला गंभीर स्वरूपाचा घरफोडीचा गुन्हा अत्यंत कमी वेळात कौशल्यानं व अविरत परिश्रमानं उघडकीस आणला. सदरची कामगिरी एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर, डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त गुन्हे, राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, तसेच अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेकडील नेमणुकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व पथकातील पोलीस अंमलदार संदीप जावळे, विनोद राजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार, उमेश पवार, राजेश मोरे, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, महेश रोकडे, चालक बाळासाहेब काळे धोरपडे तसेच सायबर पोलीस स्टेशनकडील प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड, रतिकांत राजमाने यांनी केले.
मिळेल. सर्वांना नमस्कार. मागच्या 21 तारीखला सैफुल परिसरामध्ये घरफोडी झालं होतं. ते एका परिसरामध्ये 3 घरात चोरी झालं होतं. त्यात फिर्यादी श्री सतीश सोलापुरे यांच्या घरात कपाटात ठेवलेलं सुमारे 4,87,000 किमतीच्या सोन्याचे दागिने आणि इतर वस्तू चोरून गेलं होतं. त्यावर विजापूर नाका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करून तपास सुरू होतं. पोलीस स्टेशनच्या आणि क्राईम ब्रांचच्याही पथक त्यात शोध घेत होतं. त्याच परिसरामध्ये आणखी 2 घर आहे, श्री श्रावण कुमार आणि श्रीमती पूजा जाधव यांच्याही घरात चोरी झालं होतं. आणि गुन्हे तपास करताना क्राईम ब्रांचच्या PI Shri Mane आणि API Shri Shailesh यांच्या चमूनी अतिशय चांगलं काम करून टेक्निकल आणि ह्युमन इंट दोन्ही वापरून गुन्हे केलेल्या 2 आरोपीबद्दल माहिती काढलं आणि त्यांनी जे चोरी केलेले माल विकण्यासाठी इथे येणार आहे ते माहिती काढून त्यांनाही ताब्यात घेतलेलं आहे. ते 2 आरोपी आहे राघवेंद्र उर्फ रघु नागराज शंभू नाईक, 32, हे राहणार आहे कारवार जिल्हा, राज्य कर्नाटक. आणि दुसरी आहे लक्ष्मण उर्फ लकी मारुती नाईक, 28 वर्षाचा आहे. हे मूळ राहणार आहे बेळगाव, राज्य कर्नाटका, सध्या वसूर बेळगाव येथे राहणार आहे. या दोघं जणांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून 13.3 तोले सोन्याचे दागिने व 1 किलो 804 ग्रामच्या चांदीच्या वस्तू अशा एकूण 20,00,200 रुपये जवळपास किमतीच्या मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. यात जे काय इनिशियल FIRला जे दाखल होतं ते श्री सतीश सोलापुरे यांच्या मुद्देमाल आहे आणि जे बाकी आहे ती श्री श्रवण कुमार यांच्या मुद्देमाल आहे. आता दोन्ही ज्यांच्या चोरी झालं होतं ते डिटेक्ट केलेलं आहे आणि एवढा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. हे दोन्ही आरोपी हिस्ट्री शीटच आहे, ऑलरेडी त्यांच्याविरुद्ध गुन्हे आहेत. राघवेंद्र नायक यांच्या विरुद्ध ऑलरेडी 3 गुन्हे आहे, त्यापैकी 2 रॉबरी आहे, 1 घरफोडी आहे. आणि हे लक्ष्मण मारुती नायक जे आहेत त्यांच्या विरुद्ध ऑलरेडी 7 गुन्हे आहे, त्यापैकी 6 घरफोडी आणि 1 रॉबरी दाखल आहे. हे गुन्हे आता एक ब्लाइंड केस होतं आणि त्यात अतिशय चांगल्या रीतीने इन्व्हेस्टिगेशन करून गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्याबद्दल मी DCP zone Shri Kabade, DCP crime Shrimati Patil, ACP crime Shri Mane, PI crime Shri Mane, Shailesh Khedkar आणि त्यांच्या पूर्ण चमूला मी अभिनंदन करतो. आणि जे मुद्देमाल आता जप्त करण्यात आलेले आहे ते कोर्टाची ऑर्डर घेऊन लवकरात लवकर फिर्यादीला परत देणार आहे.
दोन्ही आरोपी आहेत ते भाऊ आहेत?
नाही,
दोघांचे आडनाव सेम. तर त्यांची चोरीची पद्धत काय होती, म्हणजे ग्लोव्ह वगैरे दिसतात आहे सर्व.
ते अस्तित्व लपवण्यासाठी किंवा कुठलाही ट्रेस सोडायची नाही त्या दृष्टीने त्यांच्याकडे पोसेशनला होतं हे सर्व शब्द, सर्व वस्तू जे आहे ते आम्ही त्यांना ताब्यात घेताना जे काही त्यांच्या बॉडी साईजला होतं ते सर्व आता रिकव्हरी केलेलं आहे.
दोघे आरोपी म्हणजे कर्नाटकातले आहेत. सोलापूरात कसं म्हणजे दागिने विकण्यासाठी परत इकडे आले?
हो, आणि त्यापैकी एक जे आहे लक्ष्मण जे आहे ते सांगलीला पण ते काही दिवस राहिलेलं आहे ना?
कर्नाटकात काही म्हणजे यांच्यावर गुन्हे आहेत?
आहे ना, मी जे सांगितलेलं आहे ते धारवाडला आहे, जयसिंगपूरलाही आहे.
त्याच पद्धतीने.
हो, मी बोललो ना, 6 HBT आहे, 1 रॉबरी आहे जयसिंगपूरला. आणि आज कोर्टात हजर करून त्यांच्या पुढील तपास करणार.
माझं जे.
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.